नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? तर मी किरण आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते.
आई सुतारला उलटी टोपी.
हां, तर इकडे बघा, सकाळी सकाळी चालू आहे माझा स्वयंपाक, कारण ताई गेल्या शेतामध्ये, बाया आहेत तर हरभरा निंदण्यासाठी, आणि माझं माझा चालू आहे स्वयंपाक. तर इकडे जाम थंडी आहे, जसं मी तुम्हाला काल सांगितलं तसं. आणि आता मुलांना शाळेत जायचं आहे, तर आता वाजलेत नऊ. तर आता मुलांची सोय म्हणजे डब्याची सोय झालेली आहे शेतामधल्या, आणि आता खिचडी करून घेणार आहे थोडीशी, कारण मुलांना आणि स्वराजला सुद्धा लागते. तर आता चला खिचडी टाकून घेऊया. तर सगळी कामं झाल्याच्या नंतर एक वाजला होता मला जेवण करायला. तर या जेवण करायला बघा, तुम्ही बघू शकता आजचा माझा मेनू. तर कळण्याची भाकर आणि मस्त असा ठेचा, ठेचा नाही म्हणू शकत आपण, चेरी टमाटर असते ना, त्याची चा ताईंनी छान अशी चटणी बनवली होती. तर आता त्याची रेसिपी, आमच्या घरचे टमाटर संपले तर त्याची रेसिपी तुम्हाला नाही दाखवू शकत मी, पण आजचा माझा बेस्ट मेनू आहे. पुरणपोळीपेक्षाही जे काही ज्याने पोट जास्त भरते, पो पोटभर जेवण होईल असा माझा आजचा बेत आहे. तर या सगळेजण जेवण करायला. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली. तर आज आहे ते तुरीचे दाणे आणि वांग्याची भाजी, दोन्ही एकत्र करून अशी भाजी चालू आहे आमची करायची. तर इकडे माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. कणिक भिजून झालेली आहे माझी आणि आता भाजी करायला घेतली, म्हणजे भाजीचं जे आहे ते चिरचार करायला घेतलेलं आहे. तर इकडे बघा, वांगे काळे नको पडायला म्हणून मी आधीच गंजामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आमच्याकडे गंजाला भगुनं असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्कीच सांगाल. तर इकडे मी वांगे चिरून घेणार आहे आणि ही भाजीसुद्धा वेगळ्या पद्धतीची करतात माझ्याकडे, म्हणजेच माझ्या सासू जाऊबाई यांची पद्धत थोडी भाज्या करण्याची वेगळी आहे, पण चव अप्रतिम असते त्यांच्या भाज्यांना. आणि आपण जेवण करायला बसलो ना तर एक दोन पोळ्या नाही, तीन चार पोळ्या सहज अशा खाऊन टाकतो, आपल्याला माहीतसुद्धा होत नाही अशा पद्धतीच्या त्यांच्या भाज्या असतात. आणि छान मला इकडे आल्याच्यानंतर मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे, जास्त माझं जेवण जातं ते का काय माहिती, पण घरी आल्याच्यानंतर मला जास्त जेवण जातं. तर इकडे मी मदत करते स्वयंपाकामध्ये, म्हणजे आमची स्वयंपाक कर स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. तर गप्पा करत करत आम्ही इकडे माहिती आहे का चार वाजतापासून स्वयंपाकाला चालू करतो, स्वयंपाक म्हणजे करायला सुरू करतो, कारण थंडी पडते ना तर लवकर लवकर झाला पाहिजे असं असतं. तर इकडे बघा हे सगळं आहे शे भाजीमध्ये टाकण्याचं. तर आधी जे दाणे आहेत ना ते वाफवून घेतले तेलामध्ये आणि आता वांगेसुद्धा तेलामध्ये वाफवून घेणार आहेत. तर ही अशी पद्धत आहे ताईंची भाजी करण्याची. तर इकडे बघा हे सगळं मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. तर आता गेली होती आमच्याकडची लाईट, तर बॅटरीचा उजेड धरून तुम्हाला ही भाजी दाखवते. तर याच्यामध्ये मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि त्यानंतर लसूण पेस्ट टाकू टाकून घेतलेली आहे. तर इकडे हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि लाल तिखट टाकायचं नाही आहे.
आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि शेंगदाणे, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून ताईंनी मिक्सरला फिरवलं होतं, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे आता छान परतून झाल्याच्यानंतर वाफून घेतलेले वांगे आणि दाणे याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि अंगी रस्सा म्हणतात आमच्याकडे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, म्हणजे जास्त पाणीसुद्धा नाही आणि कमीसुद्धा नाही, थोडंसं पाणी असायला हवं, अशा पद्धतीची भाजी आहे ही. तर आता याच्यामध्ये दोन्ही ते टाकून घेणार आहे. गावाकडे प्रचंड लाईट जी आहे ती जाते, एक तास लाईट राहते आमच्याकडे आणि जास्तही जातेच असंही म्हटलं तरी चालते. बिचारी हजेरी लावायला येते आणि परत निघून जाते, काय करणार त्याच्यामुळे. आणि मोबाईल लवकर लवकर चार्ज करून घ्यावा लागतं आम्हाला त्यासाठी, म्हणूनच दळण असो किंवा मोबाईल चार्ज असो, बॅटरी चार्ज असो, हे सगळं आधीच करून घ्यावं लागते. तर मी इकडे दळण करून घेते, कारण मग दळणसुद्धा संपायला नको, आधी असलेलं बरं. आणि हा महाशय बघा, मोबाईल पाहण्याची नवीन आयडिया, म्हणजे कोणाला माहीतसुद्धा होत नाही, याला ताप आलेली होती बरं का, पण तरीसुद्धा हा असा आतमध्ये मोबाईल घेऊन हळूहळू आवाजात पाहतोय, तर चोर पकडल्या गेलात. आणि आता करून घेणार आहे मसाला. हा मसाला थोडा वेगळ्या पद्धतीचा असणार आहे. तर तुम्ही बघा, हे बाजरं आहे आणि या बाजऱ्याचं काय करणार आहे ते पुढे सांगणार आहे. एक वेगळ्या प्रकारचा मसाला तुम्हाला दाखवणार आहे मी, आणि तो मसाला माझ्या घरी सगळ्याच भाज्यांमध्ये चालतो. तर तो कसा बनवायचा, म्हणजे माझी रेसिपी नाही आहे ती, आमच्या ताईंची रेसिपी आहे, माझ्या मोठ्या जाऊबाई. तर मोठी आई, स्वराजची मोठी आई मला म्हणतो मोठी आई. तर ते कशा प-, तो कशा पद्धतीनं बनवल्या जातं. तर हे बाजरं आहे, बाजरं निवडून घेणार आहे मी. तो मसालाच कशा पद्धतीनं बनवायचा हे सगळीच रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मी. त्या व्हिडिओला कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीची दाखवणार आहे. आणि त्या मसाल्यामध्ये गहूसुद्धा टाकतात. <laughs> तर इकडे गहू भाजून घेत आहेत ताई. तर हे बघा, गहू भाजून झाल्याच्या नंतर बाजरं मोजून घेतलेलं आहे मी. तर दीड किलो बाजरं घेतलेलं आहे आणि हे सुद्धा निवडून भाजून घेणार आहे. आणि हरभऱ्याची डाळसुद्धा घ्यायची आहे, तांदूळसुद्धा घ्यायचे आहे, मुगाची डाळसुद्धा घ्यायची आहे. म्हणजे खिचडी नाही लावणार बरं का, मसालाच करणार आहे. तर हे बघा, हरभऱ्याची डाळसुद्धा भाजून घेतलेली आहे. तर मी जेव्हा कधी गावी येते ना तेव्हा ताईंच्याकडचा मसाला म्हणजे भाजी ती खाल्ल्याच्या नंतर मी खूप वेळा विचारते त्यांना, हे टाकता का, ते टाकता का, तुम्ही असं करता का, तसं करता का. तर त्यांचा मसाला संपलेला होता. तर त्या म्हणत, त्यांनी मला म्हटलं की थांब तू, हे काही ते काही असं विचारत बसू नको, मी सगळंच तुझ्या समोर करते, म्हणजे तूही ते शिकशील आणि परत परत मला विचारशील नाही आणि माझा मसालासुद्धा नेशील नाही. <laughs> कारण दरवेळेस काय होते माहिती आहे का, मी गावी आल्याच्या नंतर त्यांच्या, त्यांच्या मसाल्यामधलाच मसाला घेऊन जाते आणि भाजी करते. तर यावेळेस त्यांनी मला असं म्हटलं, तर मी त्यांना बाजरं साफ करून देते आणि म्हटलं चला आपण ताईंच्याकडून ही रेसिपी शिकतोय, तर मग तुमच्या सगळ्यांसोबतसुद्धा शेअर करायला हवी ना, तर म्हणून तुमच्यासोबतसुद्धा सगळ्यांनाच तुम्हाला दाखवते. तर इकडे बाजरं निवडून झाल्याच्या नंतर ज्वारीसुद्धा थोडीशी टाकायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये. जे काही धान्य असतं ना आपलं, ज्वारी, बाजरी, हरभऱ्याची डाळ, तांदूळ असं सगळंच टाकतात त्या. जसं काही आपण चकलीचं सारण बनवतो ना, चकलीचं पीठ बनवतो ना, तशा पद्धतीचं सगळं भाजून घेतात. तर इकडे बघा ज्वारीसुद्धा भाजून घेणं चालू आहे त्यांची. आणि हे छान भाजून झाल्याच्यानंतर इकडे बघा तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. आणि इकडे माझं दळण झालेलं आहे. बापरे, या दळणाला व्हायला माहिती आहे काय लाईन जे जाणं येणं जाणं येणं करत होती, एवढी जाणं येणं करत होती, तर या दळणाला दळणाला करायलाच दोन तास लागलेत असोत. तर आता इकडे हे बघा तांदूळ, मुगाची डाळ, कढीपत्ता, चिरून ठेवून वाळवून घेतलेला कांदा, असं सगळ्याच गोष्टी टाकतात त्या. तर इकडे बघा आता दळण झालेले, चक्की बंद करून घेते आणि झाकून ठेवते. त्या शेतामध्ये जातात माझ्या मोठ्या जाऊबाई आणि तिकडून आल्याच्या नंतर त्यांना वाटण घाटण करायला वेळ मिळत नाही, थकून जातो जीव काम केल्याने, म्हणून त्या ह्या मसाला करून घेतात. आणि हे सगळे गरम मसाले असे काढून ठेवलेले आहेत, हे सुद्धा भाजून घेणार आहे. तर इकडे मी हे बघा हे कलमी आहे, हिला ठेचून म्हणजे थोडं बारीक करून देते, कारण एकदमच ती मिक्सरला सुद्धा फिरवल्या जात नाही आणि चक्कीमध्ये सुद्धा दळल्या जात नाही, म्हणून मी त्यांना थोडी बारीक करून देते. आता हा मसाला गांजत नाही है ना,
हं हं. म्हणजे रोज रोज खोबरं आणि कांदा वाटायचं काम नाही असं आहे.
सगळ्याच भाजीला टाकायचे ना, आलू वांग्याचे सगळ्या भाजीले.
सगळा मसाला मसाले भाजी म्हटलं कोणती बी कोणती मटण्या मटण्या भाजीला हे वापरतो, मटण्या भाजीला सुद्धा वापरतो मी.
हा हो ना हो ना
बाय चान्स एखाद्या वारीनं फक्त खोबरं वाटतं, नाही तर मग हेच पीठच राहते मला.
हो,
अद्रक आणि लगे लसण आणि मसाला, हे पुढे हे पीठ घटे, हे घटे आले बस, काहीच नाही.
लसण हे पीठ बस, दुसरं काही नाही टाकायचं.
चवदार भाजी होती मस्त,
हम्म
चवदार भाजी होती. यातली एक वाटी, एक वाटी खोबरं का बारीक मस्त बारीक चकते एवढं चक्की दळला गेलं पाहिजे.
हो ना हो ना, बर पाव ते विडी द्या तिची.
ते कुठे नेलं.
आपल्या शहरातल्या लोकांचं काय असतं माहिती आहे का, म्हणजे जे कोणी शहरात असतं त्यांचं, आपल्याला शेतामध्ये तर जावं लागत नाही, पूर्ण दिवस आपल्याकडे असतो आणि त्या दिवस त्या दिवसामध्ये आपण वाटण घाटण किंवा आरामात भाज्या करून करू शकतो असंही म्हटलं तरी चालेल. पण शेतामध्ये जाणाऱ्या लोकांचं काय होतं माहिती आहे का, बायकांचं स्पेशल तिकडून आल्याच्यानंतर त्यांचा जीव थकून जातो आणि हे सगळे कामं करायला म्हणजे वाटण घाटण, एखादी भाजी करायचीच असली तर तिकडून आल्याच्यानंतर तिला वाटण घाटण करा आणि मग परत करा, या सगळ्यांचा कंटाळा येतो. म्हणून माझ्या जाऊबाई माहिती का करून बारा महिन्याचा साठवून असा ठेवतात. तर मागच्या महालक्ष्म्यांच्या वेळेस त्यांनी करून ठेवला होता, तर तो आत्तापर्यंत गेला आणि आता मी म्हटलं तर करायला घेतला. आणि इकडे बाबा आणि सराचे बाबासुद्धा शेतातून आलेले आहेत. आणि हे आहेत धने, आती आता यालासुद्धा निवडून घेते आणि हे सुद्धा शेतामधलेच आहे.
जास्तीत जास्त माझ्या शेतामधल्याच गोष्टी असतात आमच्या घरामध्ये. तर इकडे बघा सगळं भाजणीचंच आहे आणि इकडे माझा पुतण्या जो आहे ना तो त्याच्यामधले हरभऱ्याची भाजलेली डाळ निवडून घेतोय, त्याला खायची आहे. तर हे सगळं तयार झालेलं आहे आमचं. आता हे चक्कीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्याआधी हा जो सगळा गरम मसाला आहे ना तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, कारण तो चक्कीमध्ये दळला जाणार नाही म्हणून. आणि तो मिक्सरला फिरवून झाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये मिक्स करून तो आम्ही चक्कीमध्ये टाकून घेणार आहोत. तर इकडे बघा हा मिक्स करून झालेला आहे सगळ्याच आणि आता हे चक्कीमध्ये दळण करून घेणार आहे, कारण पटकन पटकन करायचं आहे. लाईटचं काही खरं नाही बाबा, इकडे काहीच खरं नाही. तर इकडे बघा आता चक्कीमध्ये दळून घेणार आहे. थोडा जाडसरच दळायचा आहे आपल्याला, हा एकदमच बारीक करायचा नाही असं ताईंनी म्हटलं. तर त्यात तेच चेक करतायत कसं पीठ येते त्याचं, एकदमच जाडसरसुद्धा नाही आणि एकदमच बारीकसुद्धा नाही. तर हा पूर्ण असा चार किलोचा मसाला झाला होता आमचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा आणि सोबतच लाईकसुद्धा करा. चला भेटूया परत, नमस्कार.